नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या मराठी चॅनलवर मी आपणा सगळ्यांचे स्वागत करते. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अक्षय सानवी भाग 11. अक्षय सानवीला म्हणाला, सानू, मला अजून 7 जन्म तरी तूच बायको म्हणून हवी आहेस. सानवीच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. अक्षय तिला म्हणाला, काय झालं सानू, का रडत आहेस? सानवी म्हणाली, काही नाही, बाबांचे शब्द खरे ठरले म्हणून डोळ्यात अश्रू जमा झाले. माझ्या नशिबाचा मला हेवा वाटतो. मला तुमच्यासारखा जीवनसाथी भेटला आहे. अक्षय तिला म्हणाला, काय होते बाबांचे शब्द? सानवी त्याचा चेहरा तिच्या हाताच्या ओंजळीत घेऊन त्याला म्हणाली, अक्षयराव हिरा आहेत, त्यांना कधीच गमावू नकोस सानू. आणि अक्षयने तिला पटकन कमरेत हात घालून त्याच्याजवळ ओढलं. सानवी अक्षयच्या छातीवर जोरात जाऊन धडकली. अक्षयनी तिच्या हाताला धरलं आणि तिला म्हणाला, काय मग सानवी मॅडम, बाबांच्या आज्ञेचं पालन करणार ना? सानवी म्हणाली, हो, माझा श्वास चालू आहे तोपर्यंत मी बाबांच्या आज्ञेचं पालन करणार. अक्षयने तिला उचललं आणि बेडवर आणून ठेवलं. सानू, काय गं, तुला मी कधीपासून आवडायला लागलो? सानवी म्हणाली, इश्श अक्षयराव, तुम्ही दिसायला तर स्मार्ट आहातच. तुमचा संयम, तुमचा स्वभाव, तुमचा तो डॅशिंग लूक, तुमची धारदार नजर आणि त्याच नजरेत असलेला नटखटपणा, बोलता बोलता सानवीच्या जागी पटकन सानू म्हणणं आणि मला आपलंसं करणं, तुमचा मजेशीर स्वभाव आणि हळूच माझ्या जवळ येऊन माझ्या कानात बोलणं, माझ्या चेहऱ्यावर हळूवार फुंकर मारणं, तुमच्या या सगळ्या अदांमुळे ही सानवी तुमच्यावर फिदा झाली आहे अक्षयराव. अक्षयने तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि तिला म्हणाला, बापरे, तू एवढं ऑब्झर्व करत होतीस का गं मला? सानवी म्हणाली, हो. सानवी अक्षयला म्हणाली, तुम्ही गृहप्रवेशाच्या वेळी घेतलेला उखाणा खरा होतोय की काय? अक्षय तिला म्हणाला, कुठला गं? सानवी त्याच्या दाट केसांमध्ये हात फिरवत त्याला म्हणाली, आठवतं का तुम्हाला? अक्षय तिला म्हणाला, नाही आठवत गं, तू सांगतेस का प्लीज? सानवी त्याला म्हणाली, अहो तो नाही का, चाफा बोलेना चाफा चालेना. अक्षयने पटकन तिचं नाक चिमटीत पकडलं. तिला म्हणाला, आणि सानवीचं माझ्याशिवाय पानच हालेना. अक्षय सानवी हसायला लागले. सानवी अक्षयला म्हणाली, सगळं माहीत असतं ना तुम्हाला, उगाचच माहीत नसल्याचं नाटक करायचं, बाकी काही नाही. अक्षयने तिला डोळा मारला. अक्षय तिला म्हणाला, बायको सगळं कसं तंतोतंत आठवतं ना तुला? सानवी म्हणाली, हो. पण खरं आहे ना हे? सानवी म्हणाली, काय? तुझं माझ्याशिवाय पान हलणार नाही ना? सानवी म्हणाली, अजिबात नाही. सानवी अक्षयला म्हणाली, आता तुम्ही सांगा बरं, तुम्हाला मी कधीपासून आवडायला लागले? अक्षय तिला म्हणाला, पहिल्या दिवसापासून, तुला भेटलेल्या पहिल्या क्षणापासून. तू जेव्हा त्या रिक्षावाल्याशी भांडत होतीस ना, ते तुझं माझ्यावर पडलेलं फर्स्ट इम्प्रेशन होतं बरं का सानू. मला असं वाटलं मी जिला पाहायला आलोय ती तूच आहेस. कारण की तू मस्त साडी नेसली होतीस. आणि त्याच वेळेस मी तुला, तू निघून गेलीस ना तेव्हा मी तुला लवंगी मिरची म्हणालो. पण सानू, माणूस पहिल्या भेटीत समजतो असं काही नसतं बरं का. तुझ्या बहिणीला मी जेव्हा पाहायला आलो तेव्हा मला तू खूप चंचल वाटलीस आणि तुझी बहीण खूप शांत, समजूतदार अशी वाटली. पण माणूस सहवासाने कळतो हे मला आत्ता पटलेलं आहे. पहिल्या भेटीत मला माझी सानू जशी वाटली तशी अजिबात नाही. सर्व गुण संपन्न आहेस तू. तुझ्यामध्ये सगळे गुण आहेत. अल्लडपणा, अवखळ, चंचल, समजूतदार, सगळ्या गोष्टीत परफेक्ट. या अक्षयला जशी बायको हवी होती तशीच बायको त्याला भेटली. त्या देवाचे मनापासून आभार. आणि सानवी तर काय आता सातव्या आसमानावरच होती. नवऱ्याने एवढे कौतुक केलेले कुठल्या स्त्रीला आवडणार नाही?
अक्षय तिला म्हणाला, माझा जीव आहेस तू सानू, I love you म्हणणार इतक्यात सानवी जोरात शिंकली. आणि अक्षय तिला म्हणाला, झालं, शिंकली का माशी? सानवी अक्षयला म्हणाली, काय हो, मी माशी आहे का? अक्षय तिला म्हणाला, मग काय, दोनदा प्रयत्न करतोय तुला I love you म्हणायचं, पण तू काय माझा प्रयत्न सक्सेसफुल होऊनच देत नाहीस. मगाशी बोलायला गेलो तर तोंडावर हात ठेवलास आणि पळून गेलीस. आता बोलायला गेलो तर अशी शिंकलीस. सानवी त्याला कान पकडून म्हणाली, सॉरी ना अक्षयराव. बरं आता झोपायचं का? अक्षय म्हणाला, मला नाही आली झोप. मला अजून गप्पा मारायच्या आहेत. अजून बोला ना, उद्या ऑफिस आहे ना? अक्षय म्हणाला, हो हो, ऑफिस पण आहे आणि आम्हाला माहेरी पण जायचंय ना, हो की नाही? सानवी म्हणाली, अहो मला ना अजिबात इच्छा नाही घरी जायची, पण काय करू? आईचं मन नाही मोडवणार मला. आईने खूप प्रेमाने बोलवलंय हो. अचानक मांडवातूनच इथे घरी आले. स्वप्नात देखील विचार केला नव्हता. अक्षय सानवीला म्हणाला, सानू, काही नाती निवडली जात नाहीत. योग्य वेळ आली की देवाने आपल्या ओंजळीत टाकलेली असतात. जसं की तू आणि मी. अक्षयने सानवीच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवले. सकाळ झाली. सानवी तिचं आवरत होती. छान साडी नेसली होती सानवीने. अक्षयने मुद्दामून टॉवेल बाहेरच विसरला. सानवीला अक्षयने आवाज दिला, सानू माझा टॉवेल देतेस का गं प्लीज? सानवीने मनातच विचार केला, इतक्या दिवस मी होते का टॉवेल द्यायला? तेव्हा आठवणीने घेऊन जात होते आणि आजच कसे बरं विसरले टॉवेल? टॉवेलाचा बहाणा करतील आणि मला शॉवरखाली आतमध्ये ओढतील. ह्या अक्षयरावांना ओळखायला लागले आहे मी आता. अक्षयने परत तिला आवाज दिला, सानू टॉवेल दे ना प्लीज.
का बाहेर येऊ मी? तसाच मला पाहायची तयारी ठेव फक्त. सानवी म्हणाली, नको नको, आले मी, अजिबात बाहेर येऊ नका. अक्षय आतमध्ये जोरात हसायला लागला. सानवी पण हुशार होती. तिने हँगरमध्ये टॉवेल अडकवला आणि दरवाजाच्या खूप जवळ न जाता लांबूनच त्याला म्हणाली, अहो टॉवेल घ्या. अक्षय तर तयारीतच होता तिला आतमध्ये खेचण्याच्या, पण सानवी काय त्याच्या हाताला लागते? अक्षयने पटकन हँगर आतमध्ये ओढला. अक्षय बघतोय तर काय, <laughs> त्याच्या हातामध्ये हँगर. सानवीला म्हणाला आतूनच, सानू खूप स्मार्ट आहेस हा. सानवी म्हणाली, आहेच, शेवटी बायको कोणाची आहे तर अक्षयरावांची. आणि सानवी हसायला लागली. अक्षयला म्हणाली, खाली या लवकर, माझं आवरलंय, मी खाली आहे. अक्षय तिला म्हणाला, हो आलोच. सानवी खाली आली. आईसाहेब चहा घेत होत्या. सानवी आईसाहेबांना म्हणाली, आईसाहेब गुड मॉर्निंग. आईसाहेब पण सानवीला म्हणाल्या, गुड मॉर्निंग सानवी. बरं चहा पी, ब्रेकफास्ट झाला आहे, दोघांनी पण खाऊन घ्या. आता निघाली आहेस का घरी? सानवी आईसाहेबांना म्हणाली, होय आईसाहेब. तेवढ्यात अक्षयही खाली आला. त्यांनीही ब्रेकफास्ट केला. सानवीने आईसाहेब आणि बाबासाहेबांच्या पाया पडल्या. आईसाहेब सानवीला म्हणाल्या, यायच्या आधी अक्षयला फोन कर, म्हणजे अक्षय तुला घ्यायला येईल. सानवी म्हणाली, ठीक आहे. अक्षय आईसाहेबांना म्हणाला, आईसाहेब येतो मी, सानवीला घरी सोडतो आणि मी ऑफिसला जाईन. आईसाहेब म्हणाल्या, सानवी लवकर ये घरी. सानवी म्हणाली, हो आईसाहेब. पुढील भाग पाहण्यासाठी रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. तुम्हाला आपल्या चॅनलवरील कथा आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Please like, share, subscribe, press bell icon, म्हणजे आपल्या पुढील भागाचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवर तुम्हाला लगेच येतील.